विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Chalu Ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पाच ऑगस्ट आणि आज आपण बघणार आहोत पाच ऑगस्टच्या चालू घडामोडी. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रधानमंत्री राष्ट्रीय डायलिसिस कार्यक्रम P M N D P कोणत्या अभियानांतर्गत सुरू करण्यात आला? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला दुसरा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात नवीन सी आर आय बी रक्तगट सापडला आहे? तर याचं उत्तर आहे कर्नाटक या राज्यात रक्तगट है ना, नवीन रक्तगट सापडलेला आहे. आपण रक्तगट काय ते एकदा थोडक्यात बघून घेऊ. बघा या ठिकाणी आपण बघू शकतो रक्तगटाचा शोध कुणी लावला, तर रक्तगटा गटाचा शोध लँडस्टेनर या शास्त्रज्ञाने लावला. या शोधाबद्दल त्यांना नोबेल पुरस्कार मिळाला. रक्ताचे चार प्रमुख गट पडतात, ए गट, ए बी गट, बी गट आणि ओ गट. बाकीचे सगळे उपप्रकार किंवा उपगट आहेत. ठीक आहे, हे परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, आपण तसं तर सगळ्या महत्त्वाच्याच गोष्टी घेत असतो. रक्तगटाचा शोध कोणी लावला असा प्रश्न येऊ शकतो, तर लँडस्टेनर यांनी लावला. किंवा रक्तगटाच्या शोधाबद्दल लँडस्टेनर यांना कोणता पुरस्कार मिळाला, तर नोबेल पुरस्कार मिळाला. आणि ही तर जनरल माहिती, रक्तगटाचे चार प्रमुख प्रकार. ठीक आहे, लक्षात राहील. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊन ठेवा. चला पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने सिम्बेक्स सिंगापूर भारत द्विपक्षीय सराव दोन हजार पंचवीस मध्ये भाग घेतला? परत एकदा प्रश्न वाचतो, कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने सिम्बेक्स सिंगापूर, एक सेकंड, प्रश्नामध्ये थोडीशी गडबड होते, मी व्यवस्थित परत एकदा वाचतो. कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने, म्हणजे सिम्बेक्स ज्याला आपण म्हणतो, सिंगापूर भारत सागरी द्विपक्षीय सराव दोन हजार पंचवीस मध्ये भाग घेतला? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे I N S Satpura. ठीक आहे, तर आपण भारतीय नौदलाचे काही आणखी जहाजाचे प्रमुख प्रमुख जहाज किंवा युद्ध नौका ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर एक नजर टाकूया.
तर या ठिकाणी आपण बघू शकतो विमानवाहू युद्ध नौका आहे, म्हणजे ज्या विमान घेऊन समुद्रातून प्रवास करू शकतात, त्यामध्ये I N S Vikramaditya आणि I N S Vikrant I A C one या विमानवाहू नौका आहेत. तर विध्वंसक युद्ध नौका प्रमुख कोलकाता क्लास ज्याला प्रोजेक्ट पंधरा ए म्हणतात, विशाखापट्टणम क्लास प्रोजेक्ट पंधरा बी आणि दिल्ली क्लास किंवा दिल्ली क्लास. ठीक आहे, ह्या खूप महत्वाच्या परीक्षेच्या दृष्टीनं ह्या लक्षात ठेवायचं किंवा याचा स्क्रीनशॉट घेऊन टाकायचा. चला पुढचा प्रश्न, ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट कोणी सुरू केले? तर याचं उत्तर आहे डिरेक्टरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स. ठीक आहे, ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट. चला पुढे आपण प्रश्न क्रमांक तीन मध्ये भारत सिंगापूर सागरी द्विपक्षीय सराव हे जे बघितलं, तर हे नेमकं काय, तर हे आहेत युद्ध सराव. तर युद्ध सराव हे खूप परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे, त्याच्यावर पण आपण एकदा परत नजर टाकूया. हे बघा, या ठिकाणी आपण युद्ध सराव बघू शकतो. भारत आणि फ्रान्सच्या दरम्यान वायुदल म्हणजे आकाशात जो युद्ध सराव झाला त्याला गरुडा म्हणतात. भारत आणि अमेरिकेचा लष्करी सराव जो जमिनीवर होतो त्याला युद्धाभ्यास म्हणतात. भारत आणि नेपाळचा लष्करी सराव जो पर्वतात म्हणजे हिमालय पर्वतामध्ये होतो त्याला सूर्यकिरण म्हणतात. तर भारत फ्रान्समध्ये दहशतवाद विरोधी लष्करी सराव होतो त्याला शक्ती हे नाव आहे. भारत थायलंडमध्ये जंगलामध्ये युद्ध सराव होतो त्याला मैत्री हे नाव आहे. भारत रशियामध्ये लष्करी, नौदल आणि हवाई असा एकत्र सराव होतो त्याला इंद्रा सराव असं म्हणतात, युद्ध सराव. तर भारत आणि श्रीलंकामध्ये जो लष्करी सराव होतो त्याला मित्रशक्ती म्हणतात. हे परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे आणि परीक्षेच्या दृष्टीनं महत्वाचे असणारीच गोष्टी आपण या Chalu Ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलवर घेत असतो. त्यामुळं जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर याला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि असे तुमच्या फक्त आणि फक्त महत्त्वाच्याच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भेटतील. ठीक आहे, याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. ओके, चला पुढे प्रश्न क्रमांक पाच, कांगो आणि रवांडा यांच्यामध्ये कोणत्या ठिकाणी शांतता करार झाला आहे?
आणि या प्रश्नाचं उत्तर आहे वॉशिंग्टन डीसी. कांगो आणि रवांडा यांच्यामध्ये वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी शांतता करार झालेला आहे. पुढचा प्रश्न, निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? हा वन लाईनर एकदम महत्वाचा प्रश्न आहे. हळद बोर्डाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलंय? या प्रश्नाचं उत्तर आहे अमित शाह. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते निजामाबाद येथे राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन करण्यात आले. याच्यावर आणखी एक प्रश्न असा येऊ शकतो, अमित शाह यांच्या हस्ते हळद राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? तर त्याचं उत्तर आहे निजामाबाद. आलटून पालटून कसाही प्रश्न येऊ शकतो, आपण तयार राहायचे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. राष्ट्रीय डॉक्टर दिन, राष्ट्रीय डॉक्टर दिन भारतात कधी साजरा करण्यात येतो? हा जुलै महिन्यातला प्रश्न आहे खरं तर. एक जुलैला राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा करण्यात येतो. एक जुलैला आणखी कोणता दिन आहे कमेंटमध्ये सांगा. चला, दिनचा विषय निघाला तर एकदा ऑगस्ट महिन्यातल्या महत्वाच्या दिवसावर आपण परत एकदा नजर मारूया. तर आपण बघत होतो ऑगस्ट महिन्यातील महत्वाचे दिन. तर या ठिकाणी आपण बघू शकतो सात ऑगस्ट हा राष्ट्रीय हातमाग दिन आहे. नऊ ऑगस्ट ऑगस्ट क्रांती दिन आहे. पंधरा ऑगस्ट अर्थातच भारतीय स्वातंत्र्य दिन आहे. एकोणावीस ऑगस्ट जागतिक मानवतावादी दिन आहे. एकोणावीस ऑगस्टला परत जागतिक छायाचित्र दिन म्हणजेच वर्ल्ड फोटोग्राफी डे आहे. तर तेवीस ऑगस्टला राष्ट्रीय अंतराळ दिन आहे. एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिन आहे. ठीक आहे, हे महत्वाचे दिवस आहेत. तर याचा एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, परीक्षेच्या दृष्टीने हे खूप इम्पॉर्टंट आहे. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. तर आपला पुढचा आणि आठवा प्रश्न आहे, राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? बघा, मगाशी राष्ट्रीय हळद बोर्डाचे उद्घाटन कुणी केले हा प्रश्न होता. मी मगाशी सांगितलं होतं की उलट पालट कसाही प्रश्न विचारू शकता, तर या प्रश्नाचं उत्तर आहे निजामाबाद. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे स्थापन करण्यात आले आहे? आणि याचं उत्तर आहे गाझियाबाद. बघा, भारताचे पहिले ग्रीन डेटा सेंटर कुठे स्थापन करण्यात आले? तर ते आले गाझियाबाद या ठिकाणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारताचा पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर कोणत्या एक्सप्रेसवेवर बनवण्यात आला आहे? आता ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर काय आहे ते बघू. समजा हा एक्सप्रेसवे आहे, इकडं मुंबई, इकडं पुणे आहे की नाही, आणि इथं जंगल आहे. तर इकडचे प्राणी समजा इकडे यांना जायचे तर यांच्यासाठी ब्रिज बांधण्यात आला. तर बऱ्याच ठिकाणी समृद्धी महामार्ग आहे, याच्या खालून ब्रिज बांधण्यात आलेला आहे, पण या ठिकाणी ओव्हरपास म्हणजे वरून ब्रिज बांधण्यात आलेला आहे. समृद्धीला ओव्हरपास पण बऱ्याच ठिकाणी आहेत, असं नाही की, पण भारताचा पहिला ओव्हरपास वन्यजीव कॉरिडॉर कोणत्या एक्सप्रेसवेवर बनवण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे. ठीक आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे. भारतातले काही दोन तीन महत्वाचे एक्सप्रेसवे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे असणारे, आपण एकदा त्याच्यावर नजर टाकूया. बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो मुंबई पुणे एक्सप्रेसवे, ज्याला यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे म्हणतात. हा प्रश्न येऊ शकतो की मुंबई पुणे एक्सप्रेसवेचं नाव काय, तर त्याचं नाव आहे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे. मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग, तर याचं नाव आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. ठीक आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे याला नॅशनल कॉरिडॉर म्हणतात. मुंबई को गोवा एक्सप्रेसवे याला कोकण एक्सप्रेसवे म्हणतात. आणि जो निर्माणाधीन, ज्याला निर्माणाधीन नाही म्हणतायत, प्रस्तावित एक्सप्रेसवे आहे जो नागपूर आणि गोवा या ठिकाणी होणार आहे, तर त्याला शक्तिपीठ एक्सप्रेसवे म्हणतात किंवा त्याचं नाव ठेवलेलं आहे शक्तिपीठ, जो अजून बनला नाही, जो बनण्याच्या आधीच वादात सापडलेला आहे. तर हे परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे, याचाही एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. I N S Udaygiri नौका कोणत्या ठिकाणच्या माझगाव डाक शिपयार्ड लिमिटेड द्वारा बनवण्यात आले आहे? परत एकदा प्रश्न बघा, I N S Udaygiri नौका कोणत्या ठिकाणच्या माझगाव डॉक शिपयार्ड लिमिटेड द्वारा बनवण्यात आले आहे? तर हे ठिकाण आहे मुंबई या ठिकाणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न हे बघा, हुरुन इंडेक्स संदर्भात प्रश्न आहे. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताची रँक कितवी आहे? वन लाईनर क्वेश्चन आहे, सरळ डोळे झाकून उत्तर लिहायचं, तिसरी, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार पंचवीस. ठीक आहे, पुढचा प्रश्न हुरुन रिसर्च इन्स्टिट्यूटचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? हे सुद्धा डोळे झाकून उत्तर लिहायचं, चीन. हुरुन म्हटल्यावर चीन. ठीक आहे, पुढचा प्रश्न, व्यवस्थापन परिणामकारकता मूल्यांकन एम ए ई निर्देशांकामध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकाविला? कशामध्ये? व्यवस्थापन परिणामकारकता मूल्यांकन कोणत्या राज्याने पटकावला? याचं उत्तर आहे केरळ. चला आजचा शेवटचा प्रश्न घेऊया. आपला शेवटचा प्रश्न आहे मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना. बघा, मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बिहार. ठीक आहे, तर याबरोबर आपला आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much.